मंडळी नमस्कार. Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आषाढी वारीच्या निमित्तानं महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी अवघा वैष्णवांचा मेळा आतुरलेला असून राज्याच्या कानाकोपऱ्यातील हजारो दिंड्यांच्या माध्यमातून वारकरी पंढरपूरकडे वाटचाल करतोय. रविवार दिनांक 6 रोजी आषाढी एकादशी असल्यानं वारकऱ्यांचा उत्साह शिगेला पोहोचला. आनंदीमय वातावरणात आषाढ महिन्यात येणाऱ्या पावसाच्या हलक्या फुलक्या सरीत भिजत रम्य वातावरणात टाळ मृदंगांच्या तालावर देहभान विसरून हसत खेळत पंढरपुरी पोहोचताय. अशाच पद्धतीनं शालेय संस्कारातून आपला सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची बालदिंडी मुख्याध्यापक विनोद आटपाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली निघाली. यावेळी सरपंच विलास खरात यांच्यासह शिक्षक पोपट लोंढे, सलमा मुलानी, कल्पना बनसोडे, संगीता मेरुकर, महादेव लोखंडे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांसह सर्व शालेय हितचिंतक सहभागी झाले होते. आषाढी एकादशी निमित्त गावभर निघालेल्या बालदिंडींचं ग्रामस्थांनी भरभरून कौतुक केलं. अंगणवाडीपासून इयत्ता 7वी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. डोक्यावर तुळस घेऊन शाळेतील बालचमू विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात आल्यामुळं गावातील वातावरण भक्तिमय झालं होतं. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना ताणभूक हरली, ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात हातात टाळ घेऊन विद्यार्थी कपाळी चंदनाचा टिळा, अष्टगंध बुक्का लेऊन मोठ्या उत्साहात वारकऱ्यांच्या पोशाखात पारंपरिक वेशभूषेत बालदिंडीत सहभागी झाले होते. चिमुकल्यांनी खांद्यावर माऊलीची पालखी घेऊन मोठ्या उत्साहात गावच्या प्रमुख रस्त्यावरून विठ्ठल नामाच्या गजरात बालदिंडी साकारली. गावच्या विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं. ग्रामपंचायत चौकात टाळ मृदुंगांच्या तालावर विद्यार्थी बेभान होऊन भक्तिरसात रमलेले होते. यावेळी बहुसंख्येने ग्रामस्थ व पालक उपस्थित होते. शेवटी शाळेत सर्वांसाठी केलेल्या महाप्रसादानं दिंडीची सांगता करण्यात आली. धन्यवाद. Man Maharashtracha न्यूज संपादक सिद्धार्थ सरतापे सर.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग. पोथी पाण्यात कशी तरली, पोथी पाण्यात कशी तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. बाळगोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. बाळगोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. कधी घडल पंढरीची वारी, कधी घडल पंढरीची वारी. एक आशा.
धन्यवाद. Man Maharashtracha न्यूज नेटवर्कसह संपादक सिद्धार्थ सरचापे सर. मंडळी, Man Maharashtracha न्यूज चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.